नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाजनवाडी येथे समाज प्रबोधनपर कार्यक्रम घेऊन धम्मचक्र प्रवर्तन दिन केला साजरा. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगे कळवून. वानाडोंगरी नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या महाजनवाडी बस स्टॉप परिसरातील मैदानामध्ये समाज प्रबोधनपर कार्यक्रमाचे धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संविधान अभ्यासक तलाठी विनोद खोब्रागडे होते. कार्यक्रमाची सुरुवात महामानवाच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, त्याचप्रमाणे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये संविधानाबाबत विनोद खोब्रागडे यांनी अशी माहिती दिली की दीक्षाभूमी अंबाझरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व भीमा कोरेगाव या जागा अजूनही पूर्णपणे समाजाला मिळालेल्या नाही. तसेच महाबोधी महाविहाराचा ताबासुद्धा इतरांच्या हातामध्ये आहे आणि या सर्व समस्यांना वाचा फोडायची असेल तर समाज बांधवांनी सर्व समाज एकत्र होऊन एका झेंड्याखाली येण्याची, एक संघ होण्याची काळाची गरज आहे, असे अभ्यासपूर्ण मनोगत तलाठी विनोद खोब्रागडे यांनी यावेळी केले. यावेळी व्यासपीठावर केशव डोंगरे, तेजरावजी मून, सुरेशभाऊ मानवटकर, रमेश कनेर, महानंदा पाटील, बाळू मोरे, मुन्नाभाई ढाट, ज्येष्ठ पत्रकार विनायक इंगळे गुरुजी व पत्रकार गजानन ढाकुलकर प्रामुख्याने उपस्थित होते. यानंतर समाज प्रबोधनपर कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध प्रबोधनकार गायक संविधान शेंडे, सुप्रसिद्ध गायिका निशा धोंगडे यांनी समाज प्रबोधन कार्यक्रमपर भीमगीत गायन सादर केले. या कार्यक्रमाचे आयोजन देवेंद्र डोंगरे, मंगेश मेश्राम, प्रशांत दिवे व सोनू मेश्राम यांनी केलेले होते. त्यासोबतच विशाल कांबळे, आशिष वाकडे, सुशील खडसे, अनिल नगराडे यांनी सहकार्य केलेले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक समाजसेवक केशव डोंगरे यांनी.
कार्यक्रमाचे संचालन तृषा मेश्राम यांनी केले, तर आभार ज्येष्ठ पत्रकार विनायक इंगळे यांनी मानले. समता सैनिक दलाच्या सैनिकांनी विशेष परिश्रम घेतले. शेवटी कार्यक्रमाच्या भोजनदानाचा कार्यक्रम झाला.
दीक्षाभूमी ही प्रेरणाभूमी आहे, ऊर्जाभूमी आहे, क्रांतीभूमी आहे आणि अशा भूमी आज सत्तर वर्ष झालं रेकॉर्डला सातबारा नाही आहे. किती मोठी शोकांतिका आहे की एवढे पदाधिकारी तिथं येऊन आहे. नागपूरमध्ये अनेक I S I P S तज्ञ तज्ज्ञ मंडळी आहे, तरी पण आज रेकॉर्डला सातबाऱ्यावर नाव नोंद नाही आहे दीक्षाभूमी. पडकी इमारत म्हणून नाही दीक्षाभूमीला. त्या सातबारा नंबर दोनशे वीस बटे आहे, तुमच्याकडे ऑनलाईन उपलब्ध आहे, ऑनलाईन काढू शकता, पाहू शकता. दोन हजार एकवीस मध्ये तिथल्या तहसीलदार, ईडीओ, कलेक्टरनी त्या दीक्षाभूमीला झुडपी जंगल दाखवलेलं आहे. दुसरं कडवं.
धन्यवाद. आपण बघत होता kanak khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.